नमस्कार, माझं नाव विकास वाघमारे आहे. मी 42 वर्षाचा आहे. माझी उंची 5.8 इंच आहे. मला मराठी आणि हिंदी भाषा बोलता येतात. मी 3 वर्ष झालं नाटक शिकतोय. त्या 3 वर्षात मी मराठी नाटक, पथनाट्य, निवडणूक प्रचार, तसेच गणपती जिवंत देखावा आणि TV serial, Marathi, Hindi आणि तेलुगू मूवीमध्ये छोटे छोटे गुंडाचे रोल केलेले आहेत. माझं profile. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकरड्यावरती खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाची लखतर त्यात गुंडाळलेल्या जानवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्याशार डोहामध्ये, आणि करावा शेवट एकाच एकाच प्रहाराने माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधी. पण त्या निद्रेला नव्याने स्वप्न पडू लागली तर इथंच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही म्हणून सहन करतो आम्ही हे जुने जागेपण. सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभा राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्याच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात, दुसऱ्या बाजुला तू आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतोस. मग या इसकटलेल्या हाडाचे सापळे घेऊन हे करुणाकरा, आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोकं आपटायचं रे? कोणाच्या पायावर डोकं आपटायचं?